नमस्कार. जुन्नर शहराची अगदी कितीतरी वर्षापासूनची समस्या म्हणजे बिबट्या. प्रत्येक गावामध्ये बिबट्या येतो आणि अक्षरशः दहशतीचं वातावरण आहे. रात्रीचा एकदा अंधार पडल्याच्या नंतर बाहेर जावं की नाही असा संभ्रम निर्माण होतो, कारण लहान मुलं आहेत, वयोवृद्ध आहेत आणि काही ना काही निमित्ताने आपल्याला बाहेर पडावं लागतं. पण एवढी दहशत असते, एवढी दहशत असते. आज कितीतरी वर्ष तालुक्यामध्ये ह्या संबंधात काम चालू आहे, परंतु याला अजून काहीही तोडगा निघालेला नाहीये. रात्री आम्ही खानापूर गावचे रहिवासी आहोत. रात्री आमच्या गावामध्ये बिबट्या आला होता आणि इथे एका धनगरांची एक मेंढी पकडून नेलेली होती. अक्षरशः एवढं भीतीदायक वातावरण इकडे आहे. तर त्या संदर्भात मी आज वन विभागाला पाठपुरावा केला होता. आपले चव्हाण साहेब आहेत, त्यांना सकाळी फोन केला आणि आज हा पिंजरा आपण पाहू शकता.
बाजूला रे.
खरमाळे साहेबांनी अक्षरशः तातडीने आज हा पिंजरा इकडे आणलेला आहे. खरमाळे साहेब, आपलं एवढा मी आभार मानते आणि एक आपणही दोन शब्द थोडंसं आम्हाला मार्गदर्शन करावं असं मी सांगते.
वन विभागातर्फे मी काही सूचना देईल. ज्या ज्या ठिकाणी पिंजरे लावले जातात तर त्या ठिकाणी शक्यतो मुवमेंट करायची नाही, लहान मुलांची काळजी घ्यायची, रात्रीच्या लहान मुलांना बाहेर येऊन द्यायचं नाहीये. आता तुमच्या या ठिकाणी बिबट्याचा वावर मोठ्या प्रमाणात दिसून येतोय आणि प्रत्येक वेळेस आम्ही तेच सांगतोय की शाळेतून मुलं या वाडी वस्त्यावर जातात, तुमची लहान मुलांना थोडी काळजी घ्यायला सांगायची. ऊस क्षेत्र पूर्ण आहे, रात्रीचं जर घराच्या बाहेर जर पडत असाल दरवाजा वाजवा पहिला, मगच घराच्या बाहेर पडा. पाणी भरत असाल किंवा खुरपणी करत असाल, फुले तोडत असाल किंवा माल कुठं जरी तोडत असाल तर अशा वेळेस बिबट्याची विशेष करून काळजी घेणं फार गरजेचं आहे. विशेष करून आवाज करणं गरजेचं आहे. ज्या ठिकाणी मोटर चालू करायला आले तर पहिल्यांदा आवाज करा, ऊसामध्ये बाहेर जायचे तर आवाज करा. आणि जर हा आवाज जर केला तर मला वाटतं बिबट्याच्या समस्या एवढ्या होणार नाहीत काही. आणि ह्या गोष्टीचं जर पालन केलं तर मला वाटतं फार, जसे तुमचे सावध असतील, शेळी मेंढ्या असतील, बंदिस्त गोठ्यामध्ये बांधण्याचा प्रयत्न करा. आणि लहान मुलांची विशेष करून संध्याकाळी सहा ते सकाळी सहा पर्यंत विशेष करून काळजी घ्यायची, बाहेर जाणार नाहीत. आणि जर जायचं असेल तर मुलांना आईवडिलांनी सोबत घेऊन जायचे. एकांतात घर असेल तर जी लहान मुलं आहेत त्यांना शाळेमध्ये स्वतः आईवडिलांनी सोडण्याचा प्रयत्न करा, कारण ही समस्या जोपर्यंत सुटत नाही तोपर्यंत ह्या समस्या आपल्याला समस्यांना तोंड द्यावंच लागणार आहे. तर स्थानिकांना हीच विनंती असेल की आपण विशेष करून काळजी घ्या. तुमची सावज जर शेळ्या मेंढ्या जर मेल्या असेल तर आपल्याला पंचनामा करेल करता येतो, परंतु जर घरातलं जर एखादा आपल्या जर अपत्य जर गेलं तर फार मोठं संकट आपल्यावर ओढवतं. तर हीच विनंती आहे की हे संकटच निर्माण होऊ नये म्हणून वन विभागाकडून प्रत्येक दिवशी रोज आम्ही प्रत्येक मळ्यामध्ये, गावामध्ये, वाडी वस्त्यांवर जातोय आणि हीच जनजागृती करतोय की जेणेकरून आपल्या मनुष्य जीवितास कोणत्या प्रकारचा धोका होऊ नये. तर आपल्या सगळ्यांना हीच विनंती आहे की आपण या सूचनांचं निश्चितच पालन करा. आज संध्याकाळी तातडीने पिंजरा आणलाय, वन आमच्या वनपाल या ठिकाणी आहेत नितीनजी विदाटे साहेब, तुरंत पिंजरा आणलाय. आम्ही कामावर बाहेर होतो, तिथूनच तसंच इकडे आलोय ना, असंच पिंजरा या ठिकाणी रात्रीच लावतोय. प्रत्येक ठिकाणी तुमची काळजी घेतली जाते. आपणही ह्या सूचनांचं जर पालन केलं तर मला वाटतं निश्चितच ताई आपली जी काही जुन्नर तालुक्यातली जी आपली जनता आहे त्यांची निश्चितच यापासून संरक्षण होईल. निश्चितच मी पुन्हा तेच सांगेल की ज्या सूचना दिल्या त्यांचं पालन करा. धन्यवाद.
अ, एवढ्या तात्काळ यांनी मला रिस्पॉन्स दिलेला आहे, त्याबद्दल अ, वन विभागाचे चव्हाण साहेबांचे, विधाटे साहेबांचे आणि अ, रमेश खरमाळे अ, साहेबांचे मी अक्षरशः खानापूर ग्रामस्थांच्या वतीने खूप धन्यवाद करते सर.
धन्यवाद.